नमस्कार मित्रांनो, SARAL STUDENT PORTALची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मागच्या काही दिवसापासून आपल्या बऱ्याच बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते की सर, आपल्या स्टुडंट पोर्टलवर, सरलच्या स्टुडंट पोर्टलवर एक्स्ट्रा डिव्हिजन म्हणजे अतिरिक्त जर तुकडी असेल तर त्याला आपण डिलीट कशी करायची. तर मित्रांनो, अगदी सहजपणे आपल्या मोबाईलवरून हे काम करता येणार आहे. आपल्याकडे जर अतिरिक्त तुकडी असेल आणि आपल्याला जर ती डिलीट करायची असेल तर ती अगदी सहजपणे करता येणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण SARAL STUDENT PORTALवर जर आपल्याकडे अतिरिक्त तुकडी असेल म्हणजे एक्स्ट्रा डिव्हिजन असेल तर आपण त्याला डिलीट कसं करायचं याचा लाईव्ह डेमो बघणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, SARAL STUDENT PORTALचे अत्यंत महत्त्वाचे अपडेट असणार आहे how to delete extra division. SARAL विद्यार्थी पोर्टलमध्ये अतिरिक्त तुकडी डिलीट कशी करायची याचा लाईव्ह डेमो बघण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया.
शैक्षणिक ऑनलाईन कामाचे तसेच इतर टेक्निकल व्हिडिओ बघण्यासाठी आजच माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला असलेली बेल आयकॉन दाबा, तिथे ऑल हा पर्याय सिलेक्ट करा, जेणेकरून मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वात अगोदर प्राप्त होईल. तसेच व्हिडिओला लाईक व शेअरसुद्धा करा. धन्यवाद.
तर मित्रांनो, आपल्या मोबाईलवरून SARAL STUDENT PORTALमध्ये एखादी तुकडी जर आपल्याला डिलीट करायची असेल, अतिरिक्त तुकडी, तर आपल्याला ती डिलीट कशी करायची याचा लाईव्ह डेमो पाहणार आहोत. तर बघा, आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये आपण SARAL पोर्टल स्टुडंट पोर्टल हे टाईप करून घेणार आहोत. अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे आणि हा जो पहिला रिझल्ट आहे यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. इथे क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर सरलचं जे स्टुडंट पोर्टल आहे त्याचा इंटरफेस येणार आहे अशा पद्धतीचा. इथे शाळांसाठी काही सूचना दिलेल्या आहे, त्या सूचना आपल्याला वाचता येणार आहे. जर आपल्याला वाचायच्या असेल तर आपण वाचू शकता आणि त्यानंतर आपल्याला इथे क्लोजचं जे बटन आहे यावर क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला SARAL STUDENT PORTALचं हे लॉग इनचं पेज आपल्यासमोर आलेलं आहे. या अगोदर बरेचसे व्हिडिओ आपण बघितलेले आहे, आपल्याला माहित आहे इथे लॉग इन वगैरे कसं करायचं. तर इथे आपल्याला आपल्या शाळेचा I D, password आणि दिलेला कॅप्चा टाकून लॉग इन करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, मी अगोदर लॉग इन करून घेतो, त्यानंतर मी आपल्याला दाखवणार आहे इथे आपण एखादी जर तुकडी अतिरिक्त असेल तर ते आपण डिलीट कशी करायची. तर मित्रांनो बघा, मी इथे सरलच्या स्टुडंट पोर्टलमध्ये लॉग इन करून घेतलेली आहे माझी शाळा. अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्या मोबाईलवर दिसणार आहे. इथे आपल्याला जे मेनूचं बटन आहे लाल पट्टीमध्ये त्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा इथे खूप सारे ऑप्शन आपल्यासमोर आलेले आहे. इथे टॅब आलेले आहे. ज्या लाल पट्टीमध्ये टॅब आहे त्या महत् म्हणजे मेन टॅब आहे आणि त्याच्या खाली पिवळ्या पट्ट्यामध्ये जे आहे त्या त्याच्या सब टॅब आहे. तर बघा, यावर आपण प्रमोशन कसं करायचं याचा व्हिडिओ ऑलरेडी बघितलेला आहे या सत्राचा. तर आता इथे आपल्याला आपला जो महत्त्वाचा विषय आहे आजच्या व्हिडिओचा तो आहे एका आपल्या पोर्टलवर किंवा आपल्या शाळेच्या जर पोर्टलवर जर डिव्हिजन जास्तीचं असेल, एक्स्ट्रा डिव्हिजन असेल तर ते आपण डिलीट कसं करायचं. तर मित्रांनो, या अगोदर सुद्धा आपण डिव्हिजन बाबत एक महत्त्वाचा व्हिडिओ टाकलेला होता, तो सुद्धा आपण पाहिलेला असेल. तर बघा, इथे आता या आपण टॅबमध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला जवळपास तीन डिव्हिजनचा टॅब दिसणार आहे. इथे मास्टरमध्ये सुद्धा डिव्हिजनचा टॅब आहे.
त्यानंतर इथे मेंटेनन्समध्ये चेंज डिव्हिजनचा टॅब आहे आणि त्यानंतर इथे जर आपण खाली आलो तर इथे सुद्धा आपल्याला डिव्हिजन मास्टर म्हणून एक एच एम लेवलवर इथे सुद्धा एक डिव्हिजनचं टॅब दिसतं.
इथे दिसणार आहे.
आपल्याला तीन ऑप्शन आहे डिव्हिजनचे, तर प्रत्येक ऑप्शनला आपण जाऊन बघणार आहोत नेमकं काय आहे. तर तर बघा, हे जे पहिलं डिव्हिजन आहे यामध्ये जर आपण गेलो तर इथे आपल्याला एखादं डिव्हिजन ऍड करण्यासाठी ऑप्शन आहे, परंतु इथे डिलीटचं कुठेच आपल्याला ऑप्शन दिसणार नाही आहे. रिसेट आणि ऍडचं ऑप्शन आहे. इथून आपल्याला एखादी डिव्हिजन जे आहे ते क्रिएट करता येणार आहे. तर मित्रांनो बघा, जसं आपण इथे आपल्याला जर एखादी डिव्हिजन क्रिएट करायची असेल तर वर्ष वगैरे टाकून आपल्याला ते जे डिव्हिजन आहे ते क्रिएट करता येणार आहे अशा पद्धतीने. तर इथे आपल्याला डिलीटचं ऑप्शन नाही मिळणार आहे. त्यानंतर जर आपण आलो इकडे तर मेंटेनन्स मध्ये बघा इथे चेंज डिव्हिजन म्हणून आहे. तर चेंज डिव्हिजन मध्ये जर आपण गेलो तर इथे आपल्याला एखाद्या विद्यार्थ्याची जर डिव्हिजन चुकीने तुकडी बदल झालेला असेल तर आपल्याला इथून ते चेंज करता येणार आहे. त्या विद्यार्थ्याला चुकीच्या डिव्हिजन मध्ये गेला असेल किंवा एक्स्ट्रा जर डिव्हिजन असेल त्यामध्ये गेला असेल तर आपल्याला तो बदलून घेता येणार आहे इथून. याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी बघितलेला होता या अगोदर. तर इथून आपल्याला ते बदलवून घ्यायचं आहे, परंतु इथे सुद्धा आपल्याला डिलीटचं ऑप्शन मिळणार नाही डिव्हिजन डिलीटचं. आणि सगळ्यात खाली जे तिसरं ऑप्शन आहे यामध्ये एच एम लेवलवर डिव्हिजन मास्टर म्हणून, हे बघा एच एम लेवलवर डिव्हिजन मास्टर आहे. यामध्ये जर आपण गेलो तर इथे आपल्याला संपूर्ण मेनू दिसणार आहे आणि इथे वर्गानुसार तिथे डिव्हिजन वगैरे दिसणार आहे. तर बघा आता माझ्याकडे जसं वर्ग दुसरीसाठी तिथे दोन डिव्हिजन झालेले आहेत, चुकीने एक झालेली आहे ए आणि बी. तर मित्रांनो बघा इथे आता जे एक्स्ट्रा डिव्हिजन झाली आहे ते मला डिलीट करता येणार नाही, कारण इथे प्रॉपर डिलीटचं ऑप्शनच नाही आहे. परंतु जर आपल्याकडे अतिरिक्त डिव्हिजन असेल आणि त्यामध्ये जर आपले विद्यार्थी चुकीने गेलेले असेल तर आपल्याला फक्त एवढं करायचं आहे की आपण ते चुकीने गेलेले अतिरिक्त डिव्हिजनमध्ये गेलेले जे विद्यार्थी आहेत त्यांना प्रॉपर आपल्या त्या डिव्हिजनमध्ये घेऊन या, चेंज डिव्हिजनमध्ये जाऊन, आणि इथे प्रॉपर डिलीटचं ऑप्शन नसल्यामुळे ते डिव्हिजन तशीच राहणार आहे. कदाचित बीओ लॉग इनवर ती सुविधा दिलेली असेल तर बीओ लॉग इन वरून ते डिलीट कदाचित करता येईल, मला परफेक्ट माहित नाही, परंतु आपल्या एच एम लॉग इनवर ते कुठेही त्याची सुविधा दिलेली नाही आणि त्याने काही फरक सुद्धा पडणार नाही. जर आपले विद्यार्थी चुकीने जर त्या तुकडीमध्ये गेलेले असेल तर फक्त आपल्याला काय करायचं आहे, चेंज डिव्हिजन करून त्या विद्यार्थ्यांना परत त्या तुकडीमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बऱ्याच जणांचे कॉमेंट्स आलेले होते की सर नेमकं अतिरिक्त तुकडी असेल तर त्याला डिलीट कसं करायचं. तर मित्रांनो स्पष्टपणे म्हणजे आपल्या एच एम लॉग इनवर SARAL STUDENT PORTALच्या एच एम लॉग इनवर कुठे तिथे डिव्हिजन डिलीट करण्याचा ऑप्शन नाही आहे, आपल्याला फक्त चेंज डिव्हिजन करता येणार आहे. तर जर आपल्या चुकीने विद्यार्थी गेलेले असतील तर आपण चेंज डिव्हिजन करून घेऊ शकता. तर मित्रांनो अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपला मुद्दा क्लिअर झालेला असेल, व्हिडिओ आपल्याला आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असेच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.